नमस्कार, Rani's Homemade Dishमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रव्याचे गुलाबजाम. तर आता आपण ही डिश बनवायला सुरुवात करूया. बारीक रवा 1 वाटी, दूध 1 वाटी, साखर 1 वाटी, पाव वाटी पाणी, 2 चमचे पिठी साखर, चिमूटभर वेलची पूड, 1 चमचा तूप. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पॅन गरम झाल्यावरती 1 वाटी दूध घालून घ्यायचं आहे. त्यानंतर दुधामध्येच 1 चमचा जे तूप घेतलंय ते घालून घ्या. गाईचं तूप घेतलंय मी. त्यानंतर 2 चमचे पिठी साखर घालून घ्या आणि हे सर्व दूध आता व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि दुधाला एक उकळी येऊ द्या. आता तुम्ही इथे बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटी रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. हा रवा भाजून घ्यायचा नाही, कच्चाच घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यावरती 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि 1-2 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने झाल्यावरती आपल्याला आता ही कढई 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून आणि साईडला ठेवून द्यायची आहे. आता हे तुम्ही साईडला ठेवून द्या थंड होण्यासाठी. आता गॅसवरती एक पातेले ठेवून घ्या. पातेल्यामध्ये 1 वाटी साखर घेतलेली आपण, ती साखर टाकून घ्या आणि आपण पाणी घेतलेलं ते पाणी पण यामध्ये टाकून घ्या. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर 1 वाटी साखरला 1 वाटी पाणी टाकलं तरीही चालेल आणि जास्त गोड खात असाल तर 1 वाटीला पाव वाटी किंवा अर्धा वाटी पाणी तुम्ही टाकून घ्या. आणि आता ही साखर वितळेपर्यंत आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. साखर आपली वितळत आलेली आहे. साखर वितळलेली आहे. साखर वितळल्यानंतर यामध्ये वेलची पूड घालायची आहे.
आणि वेलची पूड घातल्यावरती गॅस बंद करा आणि वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्या. एक ताट घेऊन आपण जे कढईमध्ये दूध आणि रव्याचं मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट आहे हे, एकदम पूर्ण पण थंड झालेलं नाही आहे. थोडंसं गरम असल्यावरती ते व्यवस्थित मळलं जाईल आणि याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचा आहे. थोडा टाईम लागेल, पण हे व्यवस्थित मळून घेतल्यावरच आपले गुलाबजाम चांगल्या प्रकारे बनतील आणि तेलामध्ये फुटणार नाही. तुपाचा हात लावून व्यवस्थित हा गोळा मळून घ्या. आता इथे हा गोळा व्यवस्थित चांगल्या प्रकारे मळून झालेला आहे. 5-1 मिनटं लागतात, पण व्यवस्थित मळून घ्या. आता या पद्धतीने आणि अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घ्या गुलाबजामच्या आकाराचे. एक वाटी रव्यामध्ये साधारणतः 25 एक गुलाबजाम बनतात. तर सर्व इथे गुलाबजाम करून झालेले आहे. आता हे तळून घ्यायचे आहे आपल्याला. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये हळूहळू अशा प्रकारे गुलाबजाम सोडून घ्या आणि कमी गॅसवरच हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर गुलाबजाम आतमधून कच्चेच राहणार आणि वरतनं गोल्डन असा कलर येईल, पण मध्ये कच्चे राहतील. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही सोडून घ्या आणि कमी गॅसवरतीच होऊन द्या आणि मधून मधून अशा प्रकारे हे हलवत राहा, जेणेकरून सर्व बाजूनी ते चांगल्या प्रकारे तळले जातील. छान असा कलर पण आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे आता इथे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आणि आता आपल्याला हे गुलाबजाम काढून घ्यायचे आहे एका प्लेटमध्ये. अशा प्रकारे कलर आलेला आहे. आता मी इथे हा पाक काढून घेतलेला आहे. या पाकमध्ये आपल्याला गुलाबजाम सोडायचे आहे आणि 7 ते 8 तासानंतर हे चांगल्या प्रकारे भिजले जातील.
खूपच छान. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.